नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. त्याचप्रमाणे अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ज्यावेळी आम्ही व्हिडिओज अपलोड करू त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आमचा हा चॅनल स्पेशली इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे असं नाही, इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे, प्लस त्याच्यामधून तुम्ही शालेय शिक्षणच्या विद्यार्थ्यांसाठी ग्रामर, त्याचप्रमाणे कॉलेजचे विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी पण खूप महत्त्वाचं आहे, कारण आमचा हा चॅनल हा ग्रामरयुक्त असा चॅनल आहे. त्याचप्रमाणे ज्यांना इंग्रजी शिकण्याची आवड आहे ते पण आमच्या चॅनलवर येऊन इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. आणि आमच्या चॅनलवर एज लिमिट अशी काही नाही आहे, म्हटल्यार कुठल्याही एजचे लोक छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. शेअर करा कशाला, कारण तुमच्या मित्रमैत्रिणींना, प्रियजनांना पण याचा लाभ घेता येईल आणि इंग्रजी शिकता येईल. त्यामुळे इग्नोर करू नका, सबस्क्राईब नक्की करा. आता आपण बघणार आहोत महत्त्वाची वाक्ये भाग 18. अगोदर 17 भाग आपण पाहिलेलीच आहेत, आता आपण भाग 18 बघूया. यामध्ये आपण जस्टिस म्हणजे कायद्यासंदर्भात कोणती वाक्य आहेत ती आता बघणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करू. पहिलं वाक्य बघा, त्याची जामिनावर सुटका झाली आहे. त्याची जामिनावर सुटका झाली आहे. वाक्य ना, He has been released on bail. He has been released on bail. On bail नाही, ऑन बेल आहे. He has been released on bail. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तुम्ही बेकायदेशीर काम केले. तुम्ही बेकायदेशीर काम केले. वाक्य ना, You did work illegally. You did work illegally. Illegally म्हणजे बेकायदेशीर. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, सतीश माझा साक्षीदार आहे. सतीश माझा साक्षीदार आहे. वाक्य आहे ना, Satish is my witness. Satish is my witness. Witness म्हणजे साक्षीदार. असे काही शब्द आहेत कायद्यामध्ये, ते आपल्याला इथे पाहायला मिळतील, म्हणजे त्यांचा प्रभाव इथे वाक्यांवर दिसतो. आता विटनेस, विटनेस म्हणजे साक्षीदार. त्याप्रमाणे इलिगली, इलिगली म्हणजे बेकायदेशीर. त्याच्यानंतर सुटका होणे म्हणजे बेल होणे. पहिल्या वाक्यात बघा, BAIL bell. असे तुम्हाला वेगवेगळे शब्द म्हणजे कायद्याशी संबंधित शब्द तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्याच्यानंतर चौथं बघा, हे कायद्याच्या विरुद्ध आहे. हे कायद्याच्या विरुद्ध आहे. वाक्य आहे ना, This is against the law. This is against the law. आता लॉ म्हणजे कायदा अशी. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, ही सर्व कागदपत्रे बनावट आहेत. ही सर्व कागदपत्रे बनावट आहेत. वाक्य आहे ना, These all documents are forged. These all documents are forged. Forged म्हणजे बनावट आहेत. त्याच्यानंतर सहावं वाक्य बघा, त्यांनी माझ्याविरुद्ध न्यायालयात खटला दाखल केला. त्यांनी माझ्याविरुद्ध न्यायालयात खटला दाखल केला. वाक्य आहे ना, He filed a case against me in a court. He filed किंवा filed, he filed a case against me in a court असं म्हटलं जातं, म्हणजे माझ्याविरुद्ध खटला दाखल केला. त्याच्यानंतर सातवं वाक्य बघा, वकिलांनी साक्षीदारांची उलट तपासणी केली. वकिलांनी साक्षीदारांची उलट तपासणी केली. आता the lawyers cross examine the witness. The lawyers cross examine the witness म्हणजे काय केली त्यांची उलट तपासणी म्हणजे क्रॉस एक्झामाइन. त्याच्यानंतर आठवं, फसवणूक केल्यामुळे आम्ही त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला आहे. फसवणूक केल्यामुळे आम्ही त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला आहे. वाक्य ना, We have filed a criminal case against him because of fraud. We have filed a criminal case against him because of fraud. म्हणजे फ्रॉड म्हणजे फसवणूक केल्यामुळे आम्ही त्याच्यावर कसला गुन्हा दाखल केला तर फौजदारी गुन्हा म्हणजे क्रिमिनल केस. त्याच्यानंतर नववं वाक्य बघा, त्याला फाशीची शिक्षा झाली. त्याला फाशीची शिक्षा झाली. वाक्य ना, He got the death sentence. He got his death sentence. त्याच्यानंतर दहावं वाक्य, खुन्याला फाशी झाली आहे. खुन्याला फाशी झाली आहे. वाक्य आहे ना, The murderer has been hung. The murderer has been hung. Hung म्हणजे काय देणे? फाशी देणे. मर्डरर म्हणजे खुनी. त्याच्यानंतर 11 वाक्य, कायद्याचे अज्ञान हा बराच हे हा बचाव होऊ शकत नाही. कायद्याचे अज्ञान हा बचाव होऊ शकत नाही. आता Ignorance of law is no excuse. Ignorance of law is no excuse. Ignorance म्हणजे अज्ञान.
त्याच्यानंतर 12वं वाक्य, न्यायाधीशांनी मारेकऱ्याला शिक्षा केली. न्यायाधीशांनी मारेकऱ्याला शिक्षा केली. वाक्य येणार, The judge punished the murderer. The judge punished the murderer. म्हणजे जजने कोणाला? मर्डरर म्हणजे मारेकरी आहे त्याला शिक्षा केली. त्याच्यानंतर 13वं वाक्य, त्या प्रकरणात काय निर्णय झाला? त्या प्रकरणात काय निर्णय झाला? वाक्य येणार, What was the judgments in that case? What was the judgment in that case? Questions mark आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 14वं वाक्य, तो कायद्याचा आदर करणारा माणूस आहे. तो कायद्याचा आदर करणारा माणूस आहे. वाक्य येणार, He is a law respected man. He is a law respected man. म्हणजे काय? कायद्याचा आदर करणारा तो माणूस आहे. त्याच्यानंतर 15वं वाक्य, या खटल्यात बचाव पक्षाच्या वकिलांनी चांगली बाजू मांडली. या खटल्यात बचाव पक्षाच्या वकिलांनी चांगली बाजू मांडली. वाक्य येणार, The defence counsels well argued in the case. The defence counsel well argued in the case. त्याच्यानंतर 16 वाक्य, अलीकडे कायदेशीर खटले दिवसेंदिवस वाढत आहेत. अलीकडे कायदेशीर खटले दिवसेंदिवस वाढत आहेत. वाक्य येणार, अलीकडे म्हणजे recently. Recently legal cases are increasing day by day. Recently legal cases are increasing day by day. म्हणजे दिवसेंदिवस वाढत आहेत. त्याच्यानंतर 17वं वाक्य, शेवटी वादी आणि प्रतिवादी यांच्यात तडजोड झाली. शेवटी वादी आणि प्रतिवादी यांच्यात तडजोड झाली. वाक्य येणार, At last the plaintiffs and the defendant reached a compromise. At last the plaintiff and the defendant reached a compromise. म्हणजे वाद आणि प्रतिवादीमध्ये तडजोड झाली. त्याच्यानंतर 18 वाक्य, कृपया आम्हाला न्याय द्या. कृपया आम्हाला न्याय द्या. वाक्य येणार, Please give us justice. Please give us justice. म्हणजे कृपया आम्हाला न्याय द्या. त्याच्यानंतर 19वं वाक्य, दंडाधिकाऱ्याने आरोपीला दोषी ठरवले. दंडाधिकाऱ्याने आरोपीला दोषी ठरवले. वाक्य येणार, The magistrate convicted the accused. The magistrate convicted the accused. म्हणजे दंडाधिकाऱ्याने आरोपीला दोषी ठरवले.
त्याच्यानंतर शेवटचं वाक्य म्हणजे 20वा वाक्य, लोकांचा आपल्या भारतीय संविधानावर आणि कायद्याच्या अधिकारावर विश्वास आहे. लोकांचा आपल्या भारतीय संविधानावर आणि कायद्याच्या अधिकारावर विश्वास आहे. याचं इंग्रजी वाक्य कसं येणार? The people trust our Indian Constitutions and right of act. The people trust our Indian Constitution. Indian Constitution म्हणजे भारतीय संविधान, अँड राईट ऑफ ॲक्ट म्हणजे कायद्याचा अधिकार. याच्यावर लोकांचं काय आहे? ट्रस्ट आहे, विश्वास आहे, भरोसा आहे. अशा प्रकारे ही 20 वाक्य आहेत. ही कायद्याची आहेत, कायद्याशी निगडीत आहेत, म्हणजे कायद्याचे शब्द तुम्हाला इथे दिसतील. ही पण खूप महत्त्वाची आहेत. काही कायदेशीर सल्ला, काही कायदेशीर बाबी असतात, त्यावेळी आपल्याला बोलावं लागतं, त्यावेळी आपण याचा वापर करू शकतो आणि त्याचा वापर करून आपण बोलू शकतो. त्यामुळे इग्नोर करू नका, व्यवस्थित लक्ष देऊन करा. आणि जे काही कठीण शब्द आहेत, जे काही डिफिकल्ट वाटत आहेत शब्द, ते तुम्ही लिहून काढा आणि त्याचा सराव करा, म्हणजे ते तुम्हाला सोपे वाटतील. अशा प्रकारे 20 वाक्य आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून जर काही हेल्प्स हवी असतील किंवा अजून तुम्हाला काही व्हिडिओज, फोटोज किंवा वाक्य हवी असतील तर आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर तुम्ही नक्की भेट द्या. आमचं फेसबुक पेज आहे English speaking with Swapnil, स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण व्हिडिओज आहेत, फोटोज दिलेले आहेत, सेंटेन्स आहेत, वर्ड्स आहेत, असं बरंचसं दिलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या फेसबुक पेजला नक्की भेट द्या. तुम्ही तिथून बरंचसं काही शिकू शकता. त्याचप्रमाणे फक्त भेट देऊ नका, तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण आमचे सिरीज आहेत, त्याचप्रमाणे कथा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आम्ही कंटेंट रायटिंग पण तिथे आहेत. त्याच्यातमध्ये आणि आम्ही कसं केलेलं आहे तर त्यामध्ये इंग्रजी वाक्य पण आम्ही दिलेली आहेत, मराठी इंग्रजी असं. म्हणजे त्यामुळे काय होईल तर तुमचा सराव होऊन जाईल, म्हणजे कॉन्व्हर्सेशन कसं केलं जातं हे तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही नक्की भेट द्या, तुमचं इंग्रजी नक्की तिथे इम्प्रूव्ह होऊ शकतं. तुम्हाला एंटरटेनमेंट पण होईल, प्लस तुम्हाला एज्युकेशन शैक्षणिक पण होईल. म्हणून प्रतिलिपी अकाउंट पेजला स्मिताचा भाऊ इथे जाऊन तिथे भेट द्या आणि तिथे आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं लिंक्ड इन अकाउंट पण आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण बरीचशी तुम्हाला माहिती मिळून जाईल. त्यामुळे तिथे पण जाऊन तुम्ही आमच्या पेजला, अकाउंटला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत तुम्ही वाचत राहा. कळलं नसेल तर व्हिडिओ कळला नसेल तर तुम्ही तर पर्टिक्युलर कुठला कळला नसेल वाक्य तर पर्टिक्युलर तो व्हिडिओज पहा, मागे दिलेलेच आहेत व्हिडिओ, आणि त्याप्रमाणे तुम्ही ते लक्ष देण्याचा, म्हणजे ते लक्षात करून घेण्याचा प्रयत्न करत राहा. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.